मेरा काजल का नुकसान है, रंग मेरा देख के, रूप मेरा देख के ये बुड्ढा भी हैरान है.
काय होईल?
कसा पाहते, कसा पाहते. हा, दिसला ग बाई, दिसला. बाई, महाराज, असं वेड लागलं जी मला.
वेड लागलं.
असं वेड लागलं. असं माझं सुद्धा लग्न झालं जी.
हो काय?
माझं सुद्धा लग्न झालं. माझं सुद्धा लग्न झालं मावशी. मला नवरे माहिती आहे किती झाले?
किती?
किती झाले?
बोला ना.
किती झाले?
किती झाले?
10. म्हणजे का सरकारी विजेचा खंबा समजता का? कुणी यावून आपलं वायर टाकून चाललं जाव. बया 10 नवरे म्हणते. मावशी, माझं सुद्धा लग्न झालं, पण मला नवरे चार झाले. किती? चार नवरे झाले बाई मला, पण एकही बायको म्हणत नाही या हमार तोंडीला. मग काय म्हणतात?
वेडी.
वेडी म्हणतात मला ग बाई, वेडी म्हणतात मला. वेडी म्हणतात मला ग बाई, वेडी म्हणतात मला. वेडी म्हणतात मला ग बाई, वेडी म्हणतात मला. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला बाई, वेडी म्हणतात मला. वेडी म्हणतात मला ग बाई, वेडी म्हणतात मला. वेडी म्हणतात मला ग बाई, वेडी म्हणतात मला.
मावशी, मला वेड लागलं, मला वेड लागलं, मला वेड कशाचं लागलं महाराज? आज मी कशासाठी वेडी झाली दादा, या देहाचं भानच राहिलं नाही मला. आज मी कशासाठी वेडी झाली दादा? मला वेड लागलं, पण वेड कशाचं लागलं दादा? चार नवरे झाले आणि सहा पोरं झाले. किती झाले? किती पोरं झाले? सहा पोरं म्हणलं तर बाया हसते. जुन्या काळात डझन डझन लेकर होत होते, होत होते ना आजी? जुन्या काळात डझन डझन लेकर होत होते. आता या काळात दिसते का? या काळात किती आहे? हम दो
हमारे दो.
हम दो हमारे दो. आता किती दिसते लेकर? हम दो हमारे दो, हम दो हमारे दो, बुडा बुडी फेक दो. आता काही एवढे लेकर दिसत नाही, पण सहा पोरं झाले मला. हो, पण मला याच्या अगोदर पाहिला नाही का? हो, याच्या अगोदर मला पाहिले ते नीरज भाऊ आले होते. हो, हो, कसे पाहते बाई, हो, किती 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 गोड हसते हो.
अगोदर मला नीरज भाऊच पाहायला आले होते. किती गोड हसते पाहिजे, जसा काही पिंजऱ्यातला पोपट होय बाई. काय करता बाई, चार नवरे झाले, सहा पोरं झाले आणि नातू सुद्धा झाले मला. नातू महाराज, नातू किती झाले? 18 नातू झाले. किती नातू? 18 नातू झाले बाई मला. पण एकही आजी म्हणत नाही आहे कार तोंडीला. सगळे महाराज मला वेडी म्हणतात, पण मला वेड कशाचं लागलं ऐका मायबाप. तुम्ही म्हणाल महाराज वेड कशाचं लागलं? मला वेड संसारातलं नाही, मला वेड त्या परमार्थातलं लागलं मायबाप. आज मी वेडी झाली त्या पंढरपुरातल्या चंद्रभागेच्या काठावर विटेवर उभा असलेला माझा पांडुरंग परमात्मा यांच्यासाठी मी वेडी झाली महाराज. तुम्ही म्हणाल बाई तुले चार नवरे झाले तर आम्ही का दुसरा नवरा नाही करावं? हो करा, अवश्य दुसरा नवरा करा, पण कोणता करायचा मायबाप मी सांगते. मला चार नवरे झाले, पण मी चार नवरे कोणते केले? संसारातले नवरे नाही केले मायबाप. चार नवरे मी परमार्थातले केले. परमार्थातले चार नवरे म्हणजे चार वेद आहे, लक्षात ठेवा मायबाप. चार नवरे म्हणजे चार वेद आहे, सहा पोरं म्हणजे सहा शास्त्र आहे, 18 नातू म्हणजे 18 पुराण आहे मायबाप. हा माझ्या भारुडाचा भावार्थ आहे, लक्षात ठेवा मायबाप. हा माझ्या भारुडाचा भावार्थ आहे. आज शास्त्राचा आधार घेतला पाहिजे, वेदाचा आधार घेतला पाहिजे, आज पुराणाचा आधार घेतला पाहिजे महाराज. माझ्यावर कोणाला संशय वाटत असतील, ऐका मायबाप, माझ्यावर जर कुणाला संशय वाटत असतील, ज्ञानोबा रायांनी हरिपाठाच्या दुसऱ्या चरणात वर्णन केलेलं आहे. चहु वेद जाण साई शास्त्र कारण 18 पुराण हरिसी गाती, मंतुनी नवनीता तैसे गे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. मंतुनी म्हणजे आपण घुसरल्यानंतर लोणी कसं वरता येते तशासारखं परमार्थामध्ये आपल्याला घुसरण करावं लागते महाराज. त्याशिवाय भगवंताची प्राप्ती आपल्याला होत नाही. म्हणून एका जनार्दनी मी वेडी झाली आणि सद्गुरूला या संत गुलाब बाबाला शरण आली मायबाप. मागचे माणसं बाईकडं कमी नाही याच्याकडे जास्त पाहत आहे. हो, ते काकाजी तर चष्मे पुसू पुसू पाहू राहिले बाई. हो, काकाजी म्हणत असन आत्ताच गेली उगी मुगी, हे कवा आली फुगी फुगी, आत्ताच गेली. पण महाराज याचाही माझ्यापाशी भावार्थ आहे का? याचाही माझ्यापाशी भावार्थ आहे. असं तसं काही मला समजू नका मायबाप, असं तसं काही हे असं समजू नका. हे म्हणजे काय आहे? हे आमच्या वारकरी संप्रदायामध्ये पाचवा वेद सांगितला मायबाप. या वारकरी संप्रदायामध्ये पाचवा वेद सांगितला जगद्गुरु तुकोबारायाचा गाथा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता मी माझ्या पोटात साचून ठेवली. दोन्ही संतांसाठी जोऱ्यात टाळी वाजवा महाराज एक वेळेस. आज माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी धर्माचं काम केलं मायबाप आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लोक डोके साफ करण्याचं काम केलं. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. आणि माझ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा ग्रामगीतेमधून लोकांना सांगितलं, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगवता अवदशा येईल देशा. दादा लक्षात ठेवा. म्हणून मी वेडी झाली हो, मी देवासाठी वेडी झाली भाऊ, नीरज भाऊ.